नमस्कार मित्रांनो, नीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता पावसाळा चालू झाला आहे, तर आपल्याला आवड कशाची असती? खेकडी, मुठे, चिंबोऱ्या हे खाण्याची. तर आम्ही रात्री मुठे पकडून आणलेत. तर काय झालं, पाऊस जरा कमी असल्यामुळं थोडेसेच मुठे आम्हाला पकडण्यास मिळाले. तर आता आपण ते मुठ्याची रेसिपी कशी काय आहे ते बघूया. छान एकदम झणझणीत रस्सा बनवूया. चला तर मग साहित्य बघूया. साहित्य बघूया आपल्याला काय काय लागतंय ते. कांदा, चण्याची डाळ, खोबरं थोडंसं, तिखट, हळद, गरम मसाला, तांदूळ, मीठ आणि कोथिंबीर आणि आलं. म्हणजे वाटणाला जेवढं साहित्य लागतं तेवढंसं घ्यायचं, पण तुमच्या किती आहेत मुठे त्याच्यानुसार तुम्ही वाटण करायचं. कारण पीठ लावतो ना त्याच्यामुळं मग ते काय होतं, पीठ त्याच्यामध्ये उतरतं कालवणामध्ये, मग रस्सा हा कसा घट्ट होतो. तर आता बघा, सर्वप्रथम काय करायचं, हे तांदूळ आहेत ना, काही लोक पावडर लावतात, तर मग ते धुवायचे थोडेसे आणि वाळून घ्यायचे. मुठ्या पकडताना व्यवस्थित शेंग, तर त्याच्यातला तुम्हाला फरक सांगते. त्याचे डोळे बघा किती छोटे आहेत. चावतो तो.
फरक सांगता सांगता चावलतो, नको त्याच्या भानगड.
छोटे आहेत, म्हणजे हा मुठ्या आहे, समजलं?
हां. माझा इकडून दाबतो.
असं तोडून घ्यायचे हे. धुवायचे ते बघा, असे असे स्वच्छ धुवायचे ते एक पाण्याने स्वच्छ. हे बघा, हे असे ना पहिले स्वच्छ धुवायचे चांगल्या पाण्याने, मस्त धुवून घ्यायचे. हे माती लाग. आपले तांदूळ आता असे भाजून लालसर घ्यायचे. आता डाळ भाजूया आपण. अशी लालसर रंगाची डाळ भाजून घ्यायची, म्हणजे आणखीन चांगला सुवास येतो.
हे बघा, कांदा खोबरं असं चांगलं भाजून घ्यायचं. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. तुमच्याकडे रेडीमेड पीठ असलं ना तांदळाचं तरी चालेल, पण हे का मी करते माहिती आहे का, हे जरा भरड वाटलं ना की पीठ खायला छान लागतं म्हणून मी असं वाटून घेते. हे बघा, आता याच्यात आपण कोथिंबीर आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि आलं असं टाकायचं आणि वाटण करून घेऊया. चला, असं पीठ घ्यायचं. आता एवढं रवाळ असं पाहिजे पीठ. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकायची अर्धा चमचा. तुम्हाला तिखट तुमच्या चवीनुसार तिखट टाकायचं. गरम मसाला टाकायचा. हे वाटण आपण वाटलेलं आहे, तर थोडंसं वाटण टाकूया. थोडंसं टाकायचं उगाच, म्हणजे चव येते कालवणाला अजून. मीठ पण चवीनुसार टाकायचं, कारण या पिठामध्ये मीठ योग्य प्रमाणात पडलं पाहिजे. असं मिक्स करून ठेवायचं हे. दाखव. आता हे आपले मुठे आहेत, तर ते एक पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतले होते. आता बघा कसे सोलायचे. हे डोळे आहेत ना, डोळे काढून घ्यायचे. हे असं काढून टाकायचं. ही घाण असते, ही सगळी घाण काढून टाकायची अशी. त्याला असं मोडायचं. हे बघा, आता हा काळा किंवा पिवळा भाग असतो, हा मांस असतो, हा पिठामध्ये टाकायचा. आणि हे आहे ना, हे घाण असते, हे असं तोडून घ्यायचं सगळं. कधी पिवळी असते त्याच्यातलं मांस, कधी काळा असतो. आणि ही सगळी घाण असते. हे स्वच्छ करून घ्यायची एकदम सगळी कवटी. हे डोळे पण काढून टाकायचे.
हे बघा, अशी स्वच्छ करून घ्यायची. हे पण काढून टाकायचे घाण. हे बघा, ही घाण असते, ही काढून टाकायची. हे बघा, आता आपण त्याचा तो जो मांस होता ना तो याच्यामध्ये टाकला पिठामध्ये. थोडंसं असं पाण्याने भिजवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून असं भिजवून घ्यायचं. यालाच तर म्हणतात Bharlele Muthe. हे सगळं एकजीव करून घ्यायचं असं चांगलं. घ्यायचं पीठ आणि चांगलं असं याच्यामध्ये भरायचं, दाबून दाबून भरायचं चांगलं. हे बघा, असं मस्त असं भरून घ्यायचं पीठ घ्यायचे असे. हे बघा, आता तेल टाकूया आपण भाजीला. हे बघा, तेल तापलंय आपलं, कांदा टाकूया, हे टाकूया गरम मसाला, लाल तिखट, तुमच्या याच्यानुसार आवडीनुसार टाका, किती तुम्हाला तिखट लागतंय तसं. वाटण टाकायचं, परत धुवायचे हे खेकडी असं टाकून द्यायचं. आता आपण त्या पिठामध्ये ज्या भरल्या त्या खेकडी त्याच्यात मीठ टाकलेलं, म्हणून याच्यामध्ये पण अंदाजानुसार मीठ टाकायचं. अशी उकळी आली ना कालवणाला, मग काय करायचं, हे आपण भरलेले जे होते ना कवट्या, हे बघा या कवट्या ह्या अशा सोडायच्या. जेव्हा उकळी येईल तेव्हा सोडायच्या. हे बघा अशा आता तयार झालेला आहे बघा, किती चांगला आहे बघा कलर. हे बघा, आता आपला मुठ्यांचा रस्सा असा बघा किती छान दिसतो. आता हा तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ माझा आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल. तुम्हाला वेगवेगळ्या मी रेसिपी दाखवल, मुठ्यांच्या, माशांच्या, खेकडींच्या, चिंबोऱ्यांच्या. तर तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि ह्या रस्सा माझ्या पद्धतीने करून बघा.